नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेले आहे आणि आज खूप छान ऊन पडलेलं आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे पहा. आणि इथे यश शाळेत जाण्याच्या अगोदर मस्त लगे गाडी खेळायला. जेवण केलं? हा जा दीदीला मला दे म्हणा जेवायला. तर आता इथं पाणी भरून ठेवलेलं आहे, बाजूचं छत टाकायचं आहे आज. हम्म आणाय गेली चारा. तर मित्रांनो, आता मी जेवण करून घेतो. जेवण चाललेलं आहे मित्रांनो. आता हे बाजूचे जे शेजारी आहेत त्याचा आज स्लॅब टाकायचा आहे, ते थांबा म्हणले घरी, त्याच्यामुळं आज मी घरीच थांबणार आहे. तर त्याची तयारी चालू आहे, मशीन उभी करायलेत आणि साईड पट्टी पण थोडीशी ठोकायची राहिली होती, ते साईड पट्टी पण मिस्त्री ठोकून घ्यायलेत. मी पाणी फिनी भरून दिले, याचं काही खरं नाही. सध्या आहे लाईन, पण स्टॉक मारून ठेवलेला चांगला असते. लाईन जर गेली तर पुन्हा मग पाणी आणायला खूप लांब आहे, इथं पाण्याची जवळ व्यवस्था नसल्यामुळं आपल्यात बोरचं पाणी आहे, भरून ठेवलेलं आहे ड्राममध्ये. तर मित्रांनो, आज काही शेताकडे जायचं नाही, थांबायचं आहे. तर पूर्ण बांधी व्यवस्थित खालून ते उचलल्या गेलेली आहे आणि आमच्या या भीतीच्या काठानं थोडीशी चांद होती, त्याच्यामध्ये इटीचे तुकडे भरून पद्धतशीर ते बुजून घेतलेलं आहे. मिस्त्री इथं खालून ते कवरिंग देत आहेत. जे आमच्या या साईडनं प्लास्टर मारायचं राहिलं ते मारून घ्यायचं आता. समोर पहा, त्या ट्रॅक्टरमध्ये सिमेंटचे पोते आहेत आणि इथं मशीन व्यवस्थित लावलेली आहे. पूर्ण सेटअप पद्धतशीर केलेला आहे त्यांनी. आता झालं, आता थोडंसं राहिलेलं आहे स्लॅब टाकायचं. तीन रूमा कंप्लीट झालेले आहेत, फक्त आता एकाच रूमचं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आता पूर्ण स्लॅब टाकणं झालेलं आहे. हे पाहू शकता माझ्या पाठीमागे, हे पहा पूर्ण सटपण होत आलेलं आहे आता.
आता स्लॅब टाकणं झाल्याच्या नंतर खिचडी केली होती, ती आम्ही खिचडी खाल्ली आणि वरती आलो, पाहायलो वातावरण एकदम छान आहे. पाऊस पण नाही, आभाळ आलेला आहे पण पाऊस काही नाही सध्या. तर अजून एक तास जर पाऊस नाही आला तर एकदम टणटण होऊन जाते हे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतो आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.